जळगाव जामोद येथे स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात. नगर परिषद जळगाव जामोद यांच्या वतीने एकवीस सप्टेंबर रोजी स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एक धाव स्वच्छतेसाठी या संदेशासह महिला तीन किलोमीटर व पुरुष पाच किलोमीटर गटातील शेकडो स्पर्धक सहभागी झाले. पुरुष गटात विनोद वसतकार प्रथम, रामलाल चोंगळ द्वितीय तर प्रकाश वास्कल्ले तृतीय ठरले. महिला गटात प्रणाली शेगोकार प्रथम, प्रांजली मोरे द्वितीय तर रेणुका वाघ तृतीय क्रमांकावर आल्या. विजेत्यांना आमदार संजयजी कुटे यांच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रोख पारितोषिके देण्यात आली. पारितोषिक वितरण आमदार अर्पणाताई कुटे यांच्या हस्ते पार पडले. या उपक्रमास नागरिक व युवक युवतींचा मोठा प्रतिसाद लाभला असून नगर परिषद अधिकारी, कर्मचारी व क्रीडाप्रेमींनी मॅरेथॉन यशस्वी केली. प्रेस रिपोर्टसाठी कॅमेरामॅन शारिक हुसेनसह मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.